जय गुरुदेव, जय गुरुदेव. नाम किसका?
प्रभू का.
प्रभु का पावन नाम.
जय.
जय गुरुदेव. ममुराबाद येथील आमचे ज्येष्ठ गुरुबंधू दादा शांताराम पाटील यांची ही हॉटेल चहा या ठिकाणी चहा, कॉफी, काढा वगैरे या ठिकाणी मिळत असतो. आणि हे शाकाहारीचं बॅनर किती सुंदर बॅनर आहे दादांनी या ठिकाणी लावलेला आहे. पहा, शाकाहारीचा प्रचार या ठिकाणी मोठ्या जोरशोरमध्ये या ठिकाणी या बॅनरद्वारे केला जात आहे. जय गुरुदेव,
मागचा मागचा फोटो येत नाही हो, फोटो बाबांचा. हा, आता आला.
जय गुरुदेव, जय गुरुदेव,
आज कार्ड गाव म्हणे बाबा आठ सोलंपुरी आठ ये म्हणे मग चार पाच तुम्ही घेतला बा पंच्याहत्तर मग नाही म्हणे मला एक कंडक्टर दुसरा फेरीले गो चोपडा कंडक्टर म्हणजे बाबा तुम पॅन कार्ड आहे का नाही?
जय गुरुदेव.
हा मग ते चालत ना हो म्हणे नाही तुम्हाला. आज पहिला दिन ते का तसं तसं सोडणार करत पहिला दिन पॅन कार्ड काढ आणि मग ते मला चोपडा गोडवाला दिलं. तकून बसलो मी या गाडीवर आडाव तर पुढे एकटाच पुढे गाडी चेकिंग. हा मला असं झाली बाई गेली गेली.
हा, तुम्ही या का? मी यायचं का नाही यायचं? मग मी चार वाजता मीटिंग ठेवली.
ते म्हणलं मग मी आणि आई ओरिजिनल आहे ना आपला आई कवी वागणार तारीख जन्मतारीख अठ्ठेचाळीस बाई एकोणपन्नास लिखेले वाढवा नाही तो का तारीख गिरीख लिखे तो क्या
नाही.
शाकाहारी प्रचाराचं हे एक सेंटर आहे मर ममुराबादमध्ये. येथून संपूर्ण जिल्ह्यामध्ये या बॅनरच्याद्वारे आमचे शांताराम दादा हे शाकाहारीचा प्रचार करत असतात. जय गुरुदेव.
हा.
एकोणावीसशे आठ.
नाही, पहिले पहिलाच दिन पहिलाच दिन चौकशी होई आपली.